नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत हिमायतनगर येथील जुना वार्ड क्रमांक 1 येथे आणि आपल्या समस्यांचा पाढा या सिरीजमधील भाग 1 या पर्वातील सुरुवात करत आहोत आपण. नमस्कार, MPL news लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत हिमायतनगर तालुक्यातील वार्ड क्रमांक 1, हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक 1 मध्ये आलेला आहे. इथं नगरपंचायत अंतर्गत एक रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरण एक रस्त्याचं काम बांधकाम चालू आहे आणि ते बांधकाम कंत्राटदार यांच्या मार्फत एक निकृष्ट दर्जाचं काम करण्यात येत आहे. त्या संदर्भामध्ये तक्रारदार माजी नगरसेवक प्रभाकरांना मधुळकर यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, आपलं काय म्हणणं आहे या रोडच्या संदर्भामध्ये?
रोडचं काम निकृष्ट दर्जाचं होत आहे. जे शेड्यूल आहे कामाचं त्या शेड्यूलप्रमाणे काम होत नाही आणि त्यामुळं या गुत्तेदारानं काम थांबवावं अशी आमची नगर पंचायत प्रशासनाला विनंती आहे.
अच्छा, या रोडमध्ये तुम्हाला याच्यामध्ये निकृष्टपणा जे वाटतंय त्याच्यामध्ये तुम्हाला काय असं कमीपणा वाटतंय या रस्त्यामध्ये?
त्याच्यामध्ये इंजिनियरच्याकडे चौकशी केली असता संबंधित इंजिनियरकडे त्यांना म्हणलं बा पहिल्यांदा सोलिंग टाकायची, पुन्हा गिट्टी टाकायची, त्याच्यावर दबाई करायची रोलरने आणि नंतर काँक्रीटचं काम करायचं. काँक्रीटचं काम बी तो असं करायला की त्याच्यामध्ये सिमेंटचा वापर अत्यंत कमी आहे. सिमेंटचा वापर अत्यंत कमी प्रमाणात वापरायला आणि इकडे हा रस्ता मोठा असल्यानं आणि राज्य महामार्ग जवळून गेला त्याला जोडल्या असल्याने त्याच्यावर वाहतुकीचं उद्या वाढणार आहे. त्याच्यावर साधी मोटरसायकल गेली तरी ते रस्ता दबायला आज, आणि याच्यावर ट्रॅक्टरची घरबांधकामासाठी मटेरियल आणण्याची, रहिवाशाची काही कोणाच्याकडे काही एखादं लोडिंग वाहन आलं तर एका दिवसातच हा रस्ता खाली जमिनीमध्ये अदृश्य होईल. म्हणून या कामाची तक्रार मी संबंधित इंजिनियरकडे, काटकर साहेब आहेत नगरपंचायतीचे, त्यांनी गेले आणि त्यांनी सांगितलं की फोनवर बुवा आम्ही काम थांबवलं, शेड्यूलप्रमाणे जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत हे काम मी करू देणार नाही असं त्यांनी मला आश्वासन दिलं.
माझं म्हणणं हेच आहे की काम व्यवस्थित व्हावं, नियमाप्रमाणे काम व्हावं आणि इथं जे आता जे काम दिसायला लागलं हे निकृष्ट दर्जाचं काम आहे, असं माझं म्हणणं आहे.
आत्ताच आपण वार्ड क्रमांक 1 मधील रस्त्याच्या बांधकामासंदर्भामध्ये इथं आपण आले असता आपण तक्रारदार माजी नगरसेवक प्रभाकरांना मधुळकर यांच्याशी आणि सुरेश पवनेकर यांच्याशी आत्ताच आपण चर्चा केलेली आहे याच्याबद्दल. तर त्यांचं म्हणणं आहे की ह्या रस्त्यामध्ये अतिशय अनियमितपणा होत आहे, पण हा अनियमितता होता कामा नये आणि हा रस्ता चांगल्या प्रकारे व्हावा अशी त्यांची एक प्रामाणिक भावना आहे. आणि इथल्या नागरिकांना भविष्यामध्ये हा रस्ता लवकर जर खराब होत असेल तर हा रस्ता लवकर खराब होऊ नये आणि चांगल्या दृष्टीने चांगल्या दर्जाचा रस्ता बनावा ह्या दृष्टिकोनात त्यांची इथून तळमळ आपल्याला बघायला मिळते.
बघायला मिळते. त्यानंतर इथल्या नागरिकांना अशा या रस्त्यावरती पुन्हा त्रास होऊ नये अशीही त्यांची एक प्रामाणिक भावना आहे. त्यांनी आत्ताच जेई सोबत नगरपंचायतचे जेई आहेत त्या रोडच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी फोन भ्रमणध्वनीद्वारे त्यांनी बोललो म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे आणि रस्ता लवकरच थांबणार म्हणजे अशी आपण अपेक्षा करूया की लवकरच्या रस्त्याला एक चांगला दर्जाचा रस्ता बनवण्यामध्ये ठेकेदारी आणि नगरपंचायतचे एक कार्य अधिकारी याच्यामध्ये लक्ष घालून संबंधित ठेकेदारावर काय कारवाई करतील याकडे आता जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. दाऊ गाडगेवाड सोबत कॅमेरामॅन विजय वाठोरे, हिमायतनगर.